नमस्कार, मी विलास बडे, न्यूज 18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत न्यूज 18 लोकमतनं राज्यातल्या बोगस बायोडिझेलचं संपूर्ण प्रकरण महाराष्ट्राच्या समोर आणल्यानंतर या विरोधात राज्यभर कारवाईचा धडाका सुरू आहे. न्यूज 18 लोकमतनं बोगस बायोडिझेलची तस्करी संदर्भातली जी मालिका चालवली त्यानंतर राज्यातल्या विविध ठिकाणी कारवाई होतीये. बीडमध्ये सुद्धा अशीच कारवाई झालेली आहे. छुप्या मार्गानं बोगस biodiesel घेऊन जाणाऱ्या 2 कंटेनरवरती बीड पोलिसांनी कारवाई केलेली आहे. यात हजारो लीटर बोगस biodiesel जप्त करण्यात आलंय. मध्यरात्री तेलगाव परळी मार्गावर हे बोगस बायोडिझेलचे टँकर जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस उपविभागीय अधिकारी पंकज कुमावत यांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणात केज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मुंबईवरून या बोगस बायोडिझेलची वाहतूक बीड मार्गे नांदेडकडे केली जात होती अशी प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळाली. मात्र या कारवाईमुळे बोगस बायोडिझेलचं नेटवर्क बीड, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये होतंय ही बाब समोर आलेली आहे आणि त्याचमुळे मराठवाड्यातल्या या बोगस बायोडिझेलच्या, महाराष्ट्रातल्या या बोगस बायोडिझेलच्या संपूर्ण रॅकेटवर आता पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. गेल्या 15 दिवसांपासून राज्यभर हे कारवाईचं सत्र सुरू आहे. न्यूज 18 लोकमतनं स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून राज्यातल्या बोगस बायोडिझेलचा हा पर्दाफाश केल्यानंतर पोलिसांनी कारवाईचा धडाका सुरू केला आहे. बीड पोलिसांनी ही कारवाई करत हजारो लीटर बोगस biodiesel जप्त केलंय. याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आता आपल्यासोबत सुरेश जाधव बीडवरून आता आपल्यासोबत आहेत. सुरेश, ही कारवाई नेमकी कशी करण्यात आली, हे कुठून येत होतं, कुठे जात होतं आणि पोलिसांनी ते कसं पकडलं?
विलास, ही रात्री 9:30च्या दरम्यान कारवाई केली गेली आणि विशेष म्हणजे हे biodiesel जे आहे ते मुंबईवरनं नांदेडकडे चाललेलं होतं आणि बोगस biodiesel म्हणूयात.
बोगस biodiesel म्हणूया सुरेश आपण.
आणि हे biodiesel नांदेडकडे चाललेलं होतं आणि नांदेडकडे जात असताना दिंद्रुड जे तेलगाव रस्त्याच्या पुढे गेल्यानंतर परळीच्या जवळ आहे या ठिकाणी पोलिसांनी हे टँकर अडवले आणि अडवल्यानंतर त्याकडे एकतर नांदेडचा पत्ता होता आणि एका धाब्यावरती ते ठेवायचं होतं असं अपर पोलीस अधीक्षक जे पंकज कुमावत हे यांनी माहिती दिली. आणि त्यावेळेस पंकज कुमावत यांनी एक केज पोलिसाची टीम नांदेडला पाठवली आणि नांदेडवरून जवळपास हे दोन जे कंटेनर पकडले आहेत त्यामध्ये हजारो लिटर जे biodiesel आहे, बोगस biodiesel आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. आता दोन आरोपींना यामध्ये अटक केलेलं आहे, त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र ज्यावेळेस पंकज कुमावत यांच्याशी बोलणं झालं तर या प्रकरणामध्ये आणखी कोण आरोपी आहेत, याचे धागेदोरे कोणत्या कुठे आहेत हे सुद्धा शोधण्याचा आता पोलीस तो प्रयत्न करत आहेत. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे biodiesel बीडमधून जात होतं. जर आपण न्यूज 18 लोकमतची मालिका पाहिली तर मालिकेच्या अगोदर बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 11 ठिकाणी biodiesel अशा पद्धतीने बेकायदेशीररित्या विकलं जात होतं.
आपण बोगस biodiesel म्हणूया सुरेश प्रत्येक वेळेस, कारण हे biodiesel नाहीये, हे बोगस biodiesel आहे.
न्यूज 18 लोकमत आहे बोगस biodiesel 11 ठिकाणी विकलं जात होतं आणि ते विकल्यानंतर आता त्याच्यावरती न्यूज 18 लोकमतनं बातमी दाखवल्यानंतर पुरवठा विभागाने कारवाई केली. बीड शहराच्या जवळ 2 पंप सुरू होते, ते अनधिकृत पद्धतीने सुरू होते, त्याला राजकीय पुढाऱ्यांचे देखील त्याला पाठबळ होतं आणि त्यानंतर आता कारवाई झालेली आहे आणि रात्रीच्या कारवाईमुळे तर मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. जे चोरी छुप्या पद्धतीनं बोगस biodiesel विकत होतं ते धाब्यावरती विकलं जात होतं, काही ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये विकलं जात होतं आणि आज देखील काही ठिकाणी अशा पद्धतीनं म्हणजे रात्री मध्यरात्रीच्या वेळेस टँकर लावून हे biodiesel बोगस biodiesel विकलं जातं. विशेष म्हणजे यात कुठली काळजी घेतली जात नाही. ज्या टॉकीजमध्ये आणलं जातं ती दुधाची टाकी असते, कधी कधी पाण्याची टॉकीज असते, यामध्ये सुद्धा भरून आणलं जातं. त्यामुळे रात्रीच्या कारवाईनंतर आता मात्र जे काही बोगस biodiesel विकणारे आहेत त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. आता पंकज कुमावत यांनी रात्रीची धडाकेबाज कारवाई केल्यानंतर आता आणखी जे धागेदोरे आहेत ते लातूर असेल, उस्मानाबाद असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, परभणी असेल, जो रस्ता नांदेडकडे जातो त्या रस्त्यावर आणखी किती ठिकाणी असं विकलं जातंय या संदर्भात आता बीडचे पोलीस तपास करत आहेत. त्या संदर्भात पथकं सुद्धा नेमलेली आहेत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आपण या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा करत राहू, कारण गेली 20 दिवस आपण हा पाठपुरावा करतोयच, पण तरी देखील राज्यातल्या या बोगस बायोडिझेलला आळा बसताना दिसत नाहीये. पोलीस कारवाई करतायत तरी सुद्धा. न्यूज.